म्हणूनच डॉक्टर रॉबर्ट लस्टिग साखरेला अल्कोहोल विदाउट the बज किंवा नवी तंबाखू असं म्हणतात. साखर एखाद्या ड्रग सारखी मेंदूवर परिणाम करते. तिचं ॲडिक्शन तुमची मेंटल हेल्थ खराब करते. साखर आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम ॲक्टिव्ह करते. त्यामुळे आत्मिक आनंद जाणवतो. परिणामी सातत्यानं गोड खाऊ वाटतं. पण साखरेचं अतिप्रमाण स्मरणशक्ती बिघडवते, शरीरात नैराश्य आणि चिंता वाढवते. जर कुणी अचानक साखर खाणं थांबवलं तर त्याला विड्रॉल सिम्पटम्स होतात. त्याचं डोकं दुखतं किंवा थकवा जाणवतो. त्याचा स्वभाव चिडचिडा होतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा साखर खाण्याची इच्छा निर्माण होते. एका उंदरावर याचा प्रयोग करण्यात आला होता. त्याला काही दिवस नॉर्मल पाणी सोडून साखरेचं पाणी प्यायला दिलं. पुढे त्या उंदराला ते साखरेचं पाणी पिण्याची इतकी चटक लागली की तो नॉर्मल पाणी प्यायचंच विसरला. आणि त्याला जर साखरेचं पाणी दिलं नाही तर तो खूप वियर्ड बिहेव करायचा. म्हणजे दरवाजावर जोर जोरात डोकं आपटणे, तीव्र आवाज करणे, सैरभैर पळणे. त्याला गुंगी येण्याचं प्रमाण सुद्धा वाढलं. त्याचा मेंदू नॉर्मल उंदरांसारखा रिस्पॉन्स देत नव्हता. आणि हे सगळं नकळत अति साखर खाणाऱ्या माणसांसोबत सुद्धा होतं.